तर नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काल झालेला बिग बॉसचा फायनल लास्ट होता आणि सुरज चव्हाणने बिग बॉसची जी पाचची ट्रॉफी होती ती ट्रॉ आपल्या नावावर केली आणि त्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की जेव्हा तुम्ही एखादी रील्स बनवता इंस्टाग्रामवर असा कुठेही असा, जेव्हा तुम्ही फेमस होता आणि फेमस झाल्यानंतर किंवा एखाद्या व्यक्तीकडे त्यांचा जो ॲटिट्यूड असतो तो गगनाला मावेनासा होतो आणि मग ते छोटे लोक असतात त्यांना कधी कधी इग्नोर करतात किंवा त्यांची पर्वा न करत किंवा त्यांना मान देत नाही. तर अशा प्रकारचे लोक करतात ते कधी कधी खाली घसरताना आपल्याला पाहायला भेटतात. परंतु सूरजच्या बाबतीत जे घडलं आहे ते खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे. तो आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं टिकटॉक आला होता तेव्हा तो मिलियनमध्ये त्याचे फॉलोवर्स होते, तेव्हासुद्धा त्याचा ॲटिट्यूड कुठे वाढलेला पाहायला भेटला नाही. आता तो इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक पण सुद्धा एवढा तो फेमस असूनसुद्धा त्याचा प्रामाणिकपणा कुठेही कमी झालेला पाहायला भेटत नाही किंवा त्याला तडाच घेत असताना पाहायला भेटत नाही. तर तोच त्याचा प्रामाणिकपणा प्रेक्षकांना बिग बॉसमध्ये दिसला आणि त्याचा प्रामाणिकपणा, शांत स्वभाव आणि सर्वांना समजून रिस्पेक्ट देण्याचा जो स्वभाव होता तो प्रेक्षकांना कुठेतरी आवडला. प्रेक्षकांनी त्याला भरघोस मतदान करून जी बिग बॉसची पाचची जी ट्रॉफी होती त्याच्या हातात मिळाली, जेणेकरून त्याने जो खेळ केला आणि प्रेक्षकांनी प्रत्येक वेळी तो नॉमिनेट झाला होता, त्या नॉमिनेशनमधून त्याला प्रत्येक वेळी प्रेक्षकांनी वाचवलं आणि आत्ता तो बिग बॉस पाचचा विजेता ठरला आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच, एखादं तुम्ही एखादं काम करता त्यामध्ये प्रामाणिकपणा नसेल आणि तुम्ही कितीही त्या कामामध्ये अग्रेसर राहा, किती पण तुम्ही पुढे जा, परंतु जर तुमच्याकडे प्रामाणिकपणा नसेल तर आयुष्यामध्ये कधीही तुम्ही यशस्वी होण्याच्या मार्गावर जाऊ शकत नाही. पण सूरजच्या बाबतीत जे घडलं आहे ते खरोखरच सूरजचा प्रामाणिकपणा आहे आणि त्या प्रामाणिकपणाचं फळ त्याला आजपर्यंत आता बिग बॉसच्या माध्यमातून भेटलं आहे. यूट्यूबला तुम्ही त्याच्या अनेक व्हिडिओ पाहिले असतील, फेसबुकला पाहिले असतील, परंतु त्या व्हिडिओ बनवल्यानंतर त्याला भरपूर प्रकारे लुटण्यात आलं. कधी कधी तो स्पॉन्सरशिप घेतात त्यामधून सुद्धा त्याला लुटण्यात आलं, परंतु त्यामध्ये ते त्याने कुठे तक्रार केली नाही किंवा काही केली नाही. परंतु शेवटी बोललं जातं ना की सर्व देव पाहत असतो, देव वरून पाहत असतो देव, तर म्हटलं जातं कधी कधी मोठ्या लोकांकडून देव वरून पाहतोय आणि तशाच पद्धतीचं सूरज चव्हाणच्या बाबतीत घडलं आणि आज तो बिग बॉसमध्ये रील स्टार, सर्वत्र सर्व लोकांची टीका सहन केल्या, सर्व लोकांनी टीका केल्या, नाही नाही ते प्रश्न बोलले त्याला, नाही नाही ते शब्द वापरले, परंतु त्याकडे लक्ष न देता तो आपलं काम, आपल्या व्हिडिओ, आपल्या रील्स बनवत राहिला. शेवटी तो लोकांच्या घराघरामध्ये पोहोचला आणि शेवटी तो बिग बॉसचा विनर ठरला. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्ही प्रयत्न करा, परंतु तुम्ही प्रयत्न करताना कोणीही तुमच्यामध्ये अडथळा आणतंय म्हणून आपला प्रवास थांबवू नका. आणि जर तुम्ही लोकं अडथळा आणतात म्हणून जर थांबत असाल तर आयुष्यात कधीही तुम्ही सक्सेस होणार नाही. कारण जो विजयाचा रस्ता असतो तो खरोखरच मार्ग यशाचा असतो, तो खरोखरच खडतर असतो. असेल किंवा इतिहास जर वाचला असेल तर त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येकाचा हा जो प्रवास असतो तो खूप खडतर असतो आणि त्यामधूनच सूरज चव्हाण आलेला आहे आणि सूरज चव्हाणने आज बिग बॉसची ट्रॉफी आपल्या नावावर केले. महाराष्ट्राने त्यांना भरभरून प्रेम दिलं आणि या सूरजसाठी एक लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सूरजचा बिग बॉसमधला प्रवास कसा वाटला, सूरजने जे काम केलं आहे रील्स बनवल्यापासून त्याला ज्या लोकांनी टीका केली त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.